पळ, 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 पळ. जय श्रीराम सर्वांना. तर तुमच्या सर्वांचं या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो आणि या ब्लॉगमध्ये इथं मज्जा मस्ती चालू आहे पहा. तर अशा प्रकारे आम्ही मज्जा मस्ती करतोय आणि
खूप धिंगाणा चालू आहे घरामध्ये.
हे इथं पिलो फाईट खेळू राहिलेत और इथं मज्जा करू राहिले ते. आणि एक कॅमेरामॅनला हाणा लागलेत पहा. आणि अशा प्रकारे हे काही बच्चन पार्टी कशी इथं पिलो फाईट खेळते. तर इथं माझ्या मागं लागलेले आहे सगळे. ए बबल्या, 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 टेंगे टेंगेचा डान्स करून दाव की. ए, टेंगे टेंगेचा डान्स करून दाव. कर की टेंगे टेंगे डान्स. बबल्या, तू कर डान्स टेंगे टेंगेचा.
सुकला शॉट. कुठे पळालीस? तिकडे जाऊ नका. ए, बबले, इकडे या. अशा प्रकारे आजचा छोटासा व्लॉग होता आणि तुम्ही मज्जा मस्ती आमची बघितली असेल आणि धन्यवाद. आजचा व्लॉग इथे संपला असे मी जाहीर करतो आणि.